सवना किचन गार्डन प्रोजेक्ट अंतर्गत महिलांसाठी कार्यशाळा, सेंद्रिय शेतीकडे महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सवना तालुका महागाव येथे पंडित दीनदयाल सेवा प्रतिष्ठान आणि JSW यांच्या किचन गार्डन प्रोजेक्ट अंतर्गत महिलांसाठी भव्य कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. ग्रामपंचायत सवना येथे झालेल्या या कार्यशाळेत तब्बल 100 महिलांनी सहभाग नोंदवला. या कार्यशाळेमध्ये रासायनिक खतांचा वापर न करता सेंद्रिय खत घरीच कसे तयार करायचे, त्याचा वापर करून घरच्या घरी किचन गार्डनद्वारे ताजे भाजीपाल्यांचं उत्पादन कसे घ्यायचे याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. सवना येथील सॉक्स मॅनेजर सौ मुक्ता रवींद्र बोंढारे यांनी गावातील 60 लाभार्थी महिलांना पालेभाज्यांची रोपे व बियाणांचं मोफत वितरण केले. या गावात केमिकल विरहित, शुद्ध व ताज्या भाज्यापाल्या प्रत्येक घरांपर्यंत पोहोचवण्यासाठी सतत प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी सांगितलं. गावातील अनेक महिलांनी घरीच किचन गार्डन तयार करून सेंद्रिय खताचा वापर करत पालेभाज्यांची चांगल्या पद्धतीने लागवड सुरू केली असून त्याला उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे. दीनदयाल सेवा प्रतिष्ठान ही संस्था 1997 पासून महिला विकास, उन्नती आणि आरोग्यपूर्ण जीवनशैलीसाठी विविध प्रकल्प राबवत आहे. किचन गार्डन प्रोजेक्ट सध्या यवतमाळ जिल्ह्यातील 12 तालुक्यांमध्ये चालू असून राळेगाव, वणी, केळापूर, झरी, जामणी, घाटंजी, कळंब, बाभुळगाव, नेर, महागाव, आर्णी व दरवा या तालुक्यांसह एकूण 10,000 महिलांसोबत हे काम सुरू आहे. संस्थेचे संचालक मंडळ 15 सदस्यांचे असून प्रत्येक प्रकल्पासाठी स्वतंत्र समिती कार्यरत आहेत. यवतमाळ जिल्ह्याच्या प्रकल्प प्रमुख सौ माधवीताई राजे आणि प्रकल्प समन्वयक श्री भूषण कुमार बोंढारे यांच्या मार्गदर्शनाखाली महागाव तालुक्यात 5 सॉक्स मॅनेजर्स कार्यरत आहेत. प्रकल्पाचे उद्दिष्ट महिलांना शुद्ध, सेंद्रिय आणि पौष्टिक भाजीपाला घरच्या घरी उपलब्ध करून देणे, रासायनिक खतांचा वापर कमी करून आरोग्य सुधारणा, दवाखान्याचा खर्च कमी होणे, महिलांच्या विचारांची देवाणघेवाण व सामूहिक विकासाला चालना देणे होय. या उपक्रमामुळे सवाणा गावातील महिलांमध्ये सेंद्रिय शेतीबद्दल जागरूकता वाढली असून आरोग्यपूर्ण जीवनशैलीकडे वाटचाल होत आहे. CT India News तालुका प्रतिनिधी दीपमाला धुर्वे, महागाव.
नमस्कार, मी दिलीप भाऊराव धोंगडे, दीनदयाल सेवा प्रतिष्ठान माहूरगड कृषी विकास प्रकल्प इथे धनोरा क्लस्टर प्रमुख म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. आज आपण सवना या गावामध्ये किचन गार्डन या कार्यशाळेमध्ये आपण आज जीवामृतचा डेमो दाखवणार आहे. आणि मी जे आहे समजा शेतकऱ्यांना शेतीसाठी बनवायचं प्रमाण सांगतो आणि डेमो हे आपला छोट्या याच्यामध्ये दाखवतो. त्याच्यामध्ये आहे की नाही साहित्य आपल्याला जीवामृत बनवण्यासाठी 2 किलो गूळ लागते, 2 लिटर गावरानी गाईचं ताक किंवा दही लागते, त्याच्यामध्ये 2 किलो बेसन लागते, त्याच्यामध्ये आहे की नाही आपल्याला वडाच्या झाडाखालची माती लागते, शेण लागते आणि गोमूत्र लागते. तर हे सर्व समजा घटक आपण याच्यामध्ये 170 लिटर पाण्यामध्ये आपण सर्व मिक्स करून घेऊ आणि मिक्स केल्यानंतर हे दररोज एक वेळ ढवळायचं आहे आपल्याला. 10 ते 12 दिवसामध्ये हे जीवामृत तयार होऊन जाते.
कशासाठी कामी येईल सर हे?
हे आपल्याला समजा जमिनीसाठी सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी कामी येते, जमिनीचे जीवाणू वाढवण्यासाठी कामी येते आणि याच्यापासून समजा आपण विषमुक्त धान्य पिकवू शकतो.
आपण मिश्रण तयार केल्यानंतर आपण किती दिवसानंतर आपण यूज करू शकतो?
आपण हे 20 दिवसापासून समजा वापर करू शकतो. याला जवळपास समजा आपण 6 महिन्यापर्यंत याचा वापर करू शकतो. तसंच जीवामृत हे ताबडतोब तयार करता येते आपल्याला. 10-12 दिवसामध्ये तयार होणार असल्यामुळं आपण याला जास्त दिवस ठेवणं बी योग्य नाही आहे. तयार झाल्याच्या नंतर 2-4 दिवसामध्ये आपण ड्रिचिंगद्वारे किंवा फवारणीद्वारे द्यायचं असेल तर आपल्याला एका पंपाला 4 लिटर घेऊन समजा आपण कोणत्याही पिकावर फवारणी करू शकतो.